श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Mugdhafashion sareesमध्ये मी श्रद्धा सावंत सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली खूप दिवसातून व्हिडिओ येत आहेत आपले, पण नेहमीच अपलोड होताना खूप दिवसातूनच अपलोड होत आहे, कारण की ऑफलाईनचे इतके कस्टमर्स आहेत, ॲक्च्युली व्हिडिओ करायला वेळ नाही. तर चला दाखवते तुमच्यासाठी छान असं नवीन कलेक्शन जे शॉर्ट स्लीव्हमध्ये आहे. शॉर्ट स्लीव्ह तुम्हाला तर सुंदर अशी शॉर्ट स्लीव्हजमध्ये आपल्याकडे व्हरायटी आलेली आहे. आता ज्या कोणी डेलीला साडी घालतात त्यांना खूप रिक्वायरमेंट होती की शॉर्ट स्लीव्हजमध्ये ब्लाऊजची स्ट्रेचेबलमध्ये, आणि तेही फक्त 150, फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला ब्लाउजेस अवेलेबल होणार आहेत तुम्हाला हे. तर चला, तर कोणते आहेत कलर्स, व्हरायटी पाहून घेऊया आपण. तर सुंदर असा हा बघा शॉर्ट स्लीव्हजमध्ये ग्रे कलर आहे, मी सुद्धा तोच वेअर केलेला आहे, त्यातलाच navy blue colour, grey colour, नंतर याच्यामध्ये येत आहे लाईट लव्हेंडर कलर, हा आहे ना बेबी पिंक. आता शेड लक्षात घ्या, हा आहे लाईट लव्हेंडर, हा आहे baby pink colour, English colour matching आहे. हा आहे पिस्ता कलर, सॉरी हा पिस्ता आहे, ग्रीनिश पिस्ता आहे बघा ना, हा ब्ल्यू टाईप कसा दिसतो, एक मिनिट, फिश पिस्ता कलर, हा स्काय ब्ल्यू आहे. हा बघा, हा थोडासा मला ते व्हिडिओ थोडासा लाईट दिसत, थोडासा डार्क फिश पिस्ता आहे. हा स्काय ब्ल्यू कलर आहे. त्याच्यानंतर हा तुम्हाला पिकॉक ब्ल्यू कलर मिळणार आहे, पिकॉक ब्ल्यू हा. त्याच्यानंतर हा तुम्हाला चॉकलेट टाईप वाईन जो असतो ना तसा तो आहे हा शेड. तर त्याच्यामध्ये तुम्हाला, याच्यामध्ये तुम्हाला रेड मिळतो, एक ग्रीन कलर मिळतो, navy blue colour. Actually sold झालेत कलर्स खूप क्वांटिटीमध्ये असून सुद्धा मला ॲक्च्युली अवेलेबल नाही आहेत सध्या दाखवण्यासाठी. तसे भरपूर ब्लॅक कलर, असे जे dark colour matching, light colour matching, English colour matching सगळे याच्यामध्ये कलर्स येतात. तर आता नेक्स्ट व्हरायटी दाखवते. आता आपली इन्क्वायरी आणि बुकिंग नंबर दिलेला आहे, त्याच्या म्हणजे ज्या कोणी लेडीजला ॲक्च्युली आयडिया नाही की स्ट्रेचेबल ब्लाऊज काय आहेत, ते बिंदासपणे काय क्वेश्चन्स असेल तुम्ही बिंदासपणे कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपण होलसेलमध्ये देत नाही, म्हणजे खूप जणांचे कॉल्स किंवा हे येतात की होलसेलमध्ये हवेत ब्लाऊज, तर आपण फक्त सिंगल पीस सेल करतो, सिंगल पीस किंवा क्वांटिटी, पण होलसेलमध्ये देत नाही. ठीक आहे. तर हा आहे राणी पिंक कलर, वेल्वेटचे ब्लाऊज XXL साईजमध्ये अवेलेबल आहेत फक्त हे. त्याच्यानंतर हा येणार आहे गाजरी पिंक म्हणू शकता तुम्ही याला, गाजरी पिंक आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला हा येत आहे चॉकलेटी कलर, वाईन कलर. हा बघा, हा वाईन कलर, चॉकलेट टाईप जो वाईन असतो ना तो आहे आणि हा चॉकलेटी कलर. त्याच्यानंतर हा येत आहे ग्रीन कलर. याच्यातले शेड थोडंसं सिल्क टाईपमध्ये शेड येतात वेल्वेटचे. यांची प्राइस असणार आहे 250, 250मध्ये बसणार आहे ते. हा जाणार आहे येल्लो कलर. तसंच याच्यामध्ये तुम्हाला हा बेबी पिंक कलर सुद्धा मिळत आहे, बेबी पिंक कलर आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून एक डिझाईन आहे, तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये दाखवते. आणि ब्लॅक आणि रेड असे दोनच या डिझाईनमध्ये असणार आहेत. ही एक डिझाईन मिळणार आहे वेल्वेटमध्ये, ही एक डॉट डॉटवाली डिझाईन आहे आणि ही एक आहे तुम्हाला अशी डिझाईन. तर आता जे कोणी न्यू आपले व्ह्युअर्स असतील त्यांनी आपलं सबस्क्राईब बटनला क्लिक करायचं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून न्यू न्यू ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि तसेच शेजारी जे नोटिफिकेशनचं आयकॉन आहे, नोटिफिकेशनचं बेल आयकॉन, त्याच्यावरही क्लिक करायचं आहे, कारण की खूप जण सबस्क्राईब करतात पण बेल आयकॉनला क्लिक करत नाहीत, तर त्याच्यामुळे तुम्हाला न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत नसतील. तर न्यू व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी त्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा एकदा भेटूया असे छान व्हरायटी घेऊन mugdhafashion sarees आपल्या या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.